महाराष्ट्रामध्ये आजच 1 लाख कोटींची गुंतवणूक, गुंतवणुकीसोबत तंत्रज्ञानही मिळणार, तर राज्यात मोठ्या संख्येनं रोजगार निर्माण होणार. दावोसमधून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. कल्याण डोंबिवलीमध्ये नगरसेवक पळवापळवी सुरू. शिवसेना उबाठाचे आणखी 2 नगरसेवक मनसेच्या गोटात, नगरसेवकांची संख्या घसरली 7 वर. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीकडे संपूर्ण देशाचं लक्ष आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष आणि चिन्हाबाबतही होणार सुनावणी. जागा वाटपात मुस्लिम बहुल जागा शिवसेनेच्या वाट्याला आल्या, तिथं आमचं मोठं नुकसान झालं. न्यूज 18 मराठीला दिलेल्या मुलाखतीत राहुल शेवाळे यांचं मोठं वक्तव्य. विजय वडेट्टीवार भाजपची बी टीम, नाव न घेता खासदार प्रतिभा धानोरकरांचं वडेट्टीवारांवर टीकास्त्र. मुनगंटीवारांच्या दाव्यावरून साधला निशाणा. चंद्रपूर काँग्रेसमधील गटबाजी चव्हाट्यावर. आज महाराष्ट्र कर्नाटक प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी. 2017 नंतर पहिल्यांदाच होणाऱ्या सुनावणीकडे सगळ्या सीमा भागाचं लक्ष. आता लाडक्या बहिणीची प्रत्यक्ष पडताळणी करण्याचा निर्णय, अंगणवाडी सेविकांमार्फत होणार पडताळणी. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांची माहिती.
एक महत्त्वाची बातमी आपण पाहूया. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. केडीएमसीत शिवसेना भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून आलेत. मात्र स्वबळावर आपल्या पक्षाचा महापौर बनवण्यासाठी दोन्ही पक्षांनी कंबर कसल्याचं दिसतंय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेचे 11 उमेदवार तर मनसेचे 5 उमेदवार निवडून आलेत. मात्र सद्यस्थितीत ठाकरेंच्या शिवसेनेचे 5 नवनिर्वाचित नगरसेवक not reachable झाल्याची माहिती मिळते. तर दुसरीकडे मनसेच्या नगरसेवकांना अज्ञात स्थळी हलवण्यात आले. आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर महापौर पदासाठी हालचाली आणखी तीव्र होतील. मात्र त्याआधीच कल्याण डोंबिवलीत घडामोडींना वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आता या सगळ्या दरम्यान शिवसेना भाजपसमोर कोणकोणते पर्याय आहेत तेही पाहूयात.
शिवसेना आणि भाजप एकत्रितपणे सत्ता स्थापन करू शकतात, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी शिंदेंची शिवसेना हातमिळवणी करू शकते. शिंदेंच्या शिवसेनेचे 53, शिवसेना उबाठाचे 11 असे मिळून 64चा बहुमताचा आकडा गाठता येऊ शकतो.
आता या सगळ्या दरम्यान घडामोडींना वेग आलेला असताना शिंदेंच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय. शिवसेनेचे संपर्क प्रमुख महेश गायकवाड यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख शरद पाटील यांची भेट घेतली आहे.
महेश गायकवाड हे महापौर कल्याणी पाटील यांचे ते चेले आहेत असं समजा, आणि ते आज निवडून आल्यावर मला सदिच्छा भेट घेण्यासाठी आज इथे माझ्या कार्यालयावर आले होते. ते not reachable नगरसेवक आहेत, ते अजूनही काही म्हणजे त्यांनी कुठे प्रवेश घेतलेला नाही, म्हणून त्या संदर्भात त्यांनी त्याचं तसं वक्तव्य केलेलं आहे. पण आमची जी काय प्रक्रिया आहे ते मिटिंगला गैरहजर असल्यामुळे पुढील प्रक्रिया आता आम्ही सेकंड नोटीस थोड्याच 1-2 तासात त्यांना देत आहोत.
मुंबईत भाजप शिवसेनेनं बहुमताचा आकडा गाठलाय, तर शिंदेंच्या शिवसेनेनं ठाण्याचा गड राखलाय. नवी मुंबई, मीरा भाईंदर आणि पनवेलमध्ये भाजपचं कमळ फुललंय. कल्याण डोंबिवली, उल्हासनगरमध्ये शिवसेनेनं बाजी मारली आहे. वसई विरारमध्ये बहुजन विकास आघाडीला तर भिवंडीत काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या हाती सत्तेच्या चाव्या आहेत. आता महापालिकेच्या बजेटची आकडेवारी पहा. मुंबई महानगरपालिका 74,000 कोटी रुपये, नवी मुंबई 5,710 कोटी रुपये, ठाणे 5,645 कोटी रुपये, मीरा भाईंदर 2,700 कोटी रुपये, कल्याण डोंबिवली 3,300 कोटी रुपये, वसई विरार 3,900 कोटी रुपये, पनवेल 4,000 कोटी रुपये, भिवंडी 1,100 कोटी रुपये, उल्हासनगर 1,000 कोटी रुपये. इतकं या महापालिकांचं बजेट आहे. पहिल्याच दिवशी महाराष्ट्रात 14 लाख कोटींच्या गुंतवणुकीचे करार करण्यात आले. देश विदेशातील 19 कंपन्यांसोबत सामंजस्य करार झाले. या गुंतवणुकीतून रोजगाराच्या सुमारे 15 लाख संधी निर्माण होण्याचा अंदाज आहे. उत्पादन, डिजिटल सेवा, ऊर्जा, पायाभूत संरचना यातील विकास महाराष्ट्राच्या आर्थिक उन्नतीला मदत करणारा ठरणार आहे.
दावोसमध्ये महाराष्ट्राचा अतिशय चांगला प्रेझेन्स आहे. महाराष्ट्र पॅव्हेलियन आपण बघू शकतो की सर्वात जास्त गर्दी महाराष्ट्र पॅव्हेलियनला आहे आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीचे करार आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. आजही काही चांगले करार झाले आहेत. जवळपास 10 वेगवेगळ्या सेक्टरमध्ये महाराष्ट्र करार करतो आहे आणि मी असं म्हणू शकेल की मागच्या वेळी आम्ही 16 लाख कोटी रुपयाचे करार या ठिकाणी केले होते. यावेळेस तो रेकॉर्ड देखील आम्हाला मोडायचा आहे. पहिल्यांदाच आपण रायगड पेण ग्रोथ सेंटर आता आज ते लॉन्च केलेलं आहे. रायगड पेण ग्रोथ सेंटर हे आपल्या नवी मुंबई एअरपोर्टपासनं 15 ते 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे. याच्यामध्ये गेले 3-4-5 वर्ष आपण म्हणजे मी माझ्या मागच्या रेजिमपासून आपण काम करत होतो आणि आता त्याच्या सगळ्या परवानगी आपण घेतलेल्या आहेत.
Ready to start, plug and play अशा पद्धतीनं आता हे ग्रोथ सेंटर आहे. हे पहिलं असं ग्रोथ सेंटर असेल किंवा देशातला पहिला प्रयोग असेल की ज्याच्यामध्ये जी कंपनी तयार करण्यात आलेली आहे ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपची कंपनी आहे. याच्यामध्ये प्रायव्हेट प्लेयर जे आहेत ते जमीन घेऊन आलेले आहेत. आपण MMRDA त्याची प्लॅनिंग अथॉरिटी आहे, आपणही त्याच्यामध्ये स्टेक होल्डर आहोत. आणि आता या ठिकाणी एक मुंबईचा नवीन बिझनेस डिस्ट्रिक्ट आपण तयार करतो आहोत, ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात हायपेड जॉब्स तयार होतील. तिथे GCCची एक इकोसिस्टीम तयार होईल, फिनटेकची इकोसिस्टीम तयार होईल. आणि जसं आपण BKC एक बिझनेस डिस्ट्रिक्ट तयार केला तसा हा बिझनेस डिस्ट्रिक्ट असेल. आणि आज याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आज इन्व्हेस्टर्सही आले. आज आपण लॉन्च केलं आणि लॉन्चच्या वेळी जे काही आपले करार त्याच्यामध्ये झालेले आहेत त्यामध्ये रिपब्लिक ऑफ कोरियाचा हवाना ग्रुप आहे, SSB स्वित्झर्लंडचा ग्रुप आहे, ॲन्सार USAचा ग्रुप आहे, फेडेक्स जो USचा एक अतिशय मोठा ग्रुप आहे, रिव्हर रिसायकल फिनलंडचा ग्रुप आहे, MGSA हा दुबईचा ग्रुप आहे, स्पेसेस होल्डिंग सिंगापूरचा आहे, मेपल ट्री सिंगापूर आहे, ट्रिबेका डेव्हलपर्स US आहे, GNV infrastructure Singapore आहे, इंडोस्पेस पार्क सिंगापूर आहे. असं आजच जवळपास 1 लाख कोटी रुपयाच्या इन्व्हेस्टमेंट्स या सगळ्या वेगवेगळ्या कंपन्यांनी त्या ठिकाणी करण्याचा आज MOU केलेला आहे. हा सगळा FDI आहे आणि यातनं खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन शहर तयार होईल, ज्याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचे हायपेड जॉब्स तयार होतील. आणि याचं सगळं प्लॅनिंग करताना वॉक टू वर्कचं प्लॅनिंग आपण त्या ठिकाणी तयार केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जी आपण तिसरी मुंबई तयार करतोय त्या तिसऱ्या मुंबईतलं पहिलं शहर हे आपलं लॉन्च झालं आहे.
अभिनंदन. Thank you.
Server कर दिया, live कर दिया ना. Okay sir, thank you very much.
तर आपण पाहिलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसमधून बोलत होते आणि तिसरी मुंबई जी तयार होते त्याचं पहिलं शहर लॉन्च झाले असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दावोसमधून दिलेली आहे.